ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरमध्ये चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली होती. पोलीस चकमकीत अक्षय शिंदे याचा मृत्यू झाला. याबद्दल राज्यात सर्व स्तरातून पोलिसांचं कौतुक होत आहे. डोंबिवली ग्रामीण मंडळ कार्यालयात महिला पदाधिकाऱ्यांनी पेढे वाटून जल्लोष केला. देवा के दरबार में न्याय मिलेगा असं म्हणत देवाभाऊ अर्थात राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भरभरून कौतुक केलं. यावेळी भाजपा कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख तथा कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदकिशोर परब, कल्याण महिला मोर्चा अध्यक्षा रेखा चौधरी, सरचिटणीस अर्चना सूर्यवंशी, डोंबिवली ग्रामीण मंडळ महिला मोर्चा अध्यक्षा मनीषा राणे, राजश्री राजपुरोहित, बीना गवस, निर्मल मानकर, भारती गडवी, सुवर्णा कुमार, तेजश्री आंगणे, धनश्री बिडे, संगीता देशमुख, साक्षी गुजर, आदिती सावंत, अनामिका मयेकर, करिश्मा प्रताप, नीतू मौर्य, मथुरा यांच्यासह कल्याण ग्रामीण विभागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सोना सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.